बातमी यानंतरची नागपूरहून पावसासंदर्भातील. नागपूरमध्ये मुसळधार पाऊस आहे. पावसामुळे नागरिकांची मात्र तारांबळ उडाली आहे. हसनबाग रोडवर पाणी साचलंय. परिसरातील घरांमध्ये देखील पाणी शिरल्याची माहिती आहे. नागपूरमध्ये काल रात्री मुसळधार पाऊस झालेला आहे. हसनबाग रोडवर पाणी साचलेलं आहे. एक फुटापर्यंत पाणी साचलंय. पावसामुळे रात्री नंदनवन कॉलनी, हसनबाग आणि परिसरातील घरांमध्ये पाणी शिरलंय आणि त्यामुळे साहित्यांचं मोठं नुकसान झालंय. सिमेंट रोड उंच असल्यानं रस्त्यावरचं पाणी लोकांच्या घरामध्ये शिरलेलं होतं आणि त्यामुळे रात्री बारा ते एक वाजेपर्यंत लोकांच्या घरामध्ये पाणी होतं. त्यानंतर पाणी ओसरलंय. बुधवारी रात्री साडेआठ पर्यंत नागपूरमध्ये आठ पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी नागपूरहून जोडले गेले. तेजस, आता सध्याची नागपूरमधल्या पावसाची परिस्थिती काय आहे आणि कालच्या पावसानं किती नुकसान केलंय?
नक्कीच तेजस, जर बघितलं असेल तर पावसाने उसंत घेतलेली आहे. काल मध्यरात्री पावसाने जोरदार हजेरी लावली होती. त्यासोबत जर नागपूरसह विदर्भात अन्य ठिकाणी भंडारा असेल, गोंदिया असेल या ठिकाणी सुद्धा पावसाने जोरदार हजेरी लावली होती. नागपुरात जर बघितलं असेल तर दुपारनंतर झमाझम सरी, रात्री बरसले आनंदधारा अशा प्रकारची सध्याची स्थिती नागपुरात आहे आणि उकाड्यापासून नागपूरकरांना एका अर्थाने दिलासा मिळालेला आहे. एकंदरीत जर बघितलं असेल तर हसनबाग रोडवर पाणी साचल्यामुळे एक फुटापर्यंत पाणी त्या ठिकाणी साचलं होतं. त्यासोबत नंदनवन कॉलनी असेल, त्यासोबत हसनबाग असेल या परिसरात घरामध्ये पाणी शिरलं. सिमेंट रोड उंच असल्यामुळे हे संपूर्ण पाणी जे लोकांच्या घरात शिरलं आणि त्यामुळे लोकांना याचा प्रचंड त्रास त्यांना सहन करावा लागला, लोकांना मनस्ताप ते सहन करावा लागला. रात्री बारा ते एक वाजेपर्यंत लोकांच्या घरात हे पाणी होतं संपूर्ण. त्यानंतर जसं जसं पाऊस आला त्यानंतर काही वेळातच पाणी ओसरायला सुद्धा सुरुवात झाली. बुधवारी साडेआठ वाजतापर्यंत नागपुरात आठ पूर्णांक आठ किलोमीटर पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. तेजस,
अगदी, पण हवामान खात्यानं काय सतर्कता बाळगण्यासाठी आवाहन केलेलं आहे आणि दुसरं म्हणजे सध्या जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई प्रशासन देणार आहे का, याबाबतची काही चर्चा झाली आहे का?
नक्कीच तेजस, जर बघितलं असेल तर हवामान खात्याने विदर्भाला अलर्ट जारी केलेला आहे. पंचवीस ते अठ्ठावीस दरम्यान हा अलर्ट आहे आणि त्यात या या चार दिवसात मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. एकंदरीत जर बघितलं असेल तर ज्या ठिकाणी पावसामुळे लोकांना त्रास झाला असेल, नंदनवन परिसर असेल, त्यासोबत हसनबाग परिसर या ठिकाणी तिथले स्थानिक जे लोकप्रतिनिधी त्यांनी लोकांची भेट घेत आहे आणि ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे अशा ठिकाणी पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाईची सुद्धा मागणी तिथे लोक करत आहेत आणि त्यासोबत पंचनामे या संदर्भात होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे.
अगदी अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.